नमस्कार, मी लतिका. आज आपण वरण बनवूया. त्यासाठी बघा कुकर घेतलेला आहे आणि मुगाची डाळ घेतली एक वाटी भरून गच्च, आणि तिला काय केलेलं आहे, स्वच्छ धुवून एक दहा मिनटं मी ठेवली होती पाण्यामध्येच. दहा पंधरा मिनटं जरी ठेवली तरी चालू शकतात. हे टाकून घेऊया. आता त्यात टाकायचे आपल्याला एक छोट्या आकाराचं टोमॅटो, त्यात टाकायचे चवीप्रमाणे मीठ, चार मिरच्या, चार लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं कुटून घेतलेलं आहे बघा. थोडीशी टाकायची आपल्याला ह्याच्यामध्ये हळद, थोडीशी टाकायची कोथिंबीर. कुकरमध्ये आता आपण एक ग्लास पाणी टाकून घेऊया, मिक्स करूया आणि मीडियम गॅसवर ह्याच्यात चार शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरच्या बघा चार शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थंड झाल्यावर मी खाली घेतलेला आहे. बघा मस्त अशी डाळ शिजलेली आहे. जर तुम्ही भिजत जर घातली की नाही डाळ एक पंधरा मिनटं तरी, तर मग तुम्ही दोन शिट्ट्यामध्ये पण डाळ शिजते बरं का. ही मुगाची डाळ असल्यामुळे लवकर शिजते. दोन तीन शिट्ट्या केल्या तरी चालतील. आता ह्याच्यामध्ये मी पाणी टाकणार आहे, कोमट पाणी घेतलेलं आहे. हे साधं पाणी जरी घेतलं तरी पण चालू शकतं. मिक्स करूया, जेणेकरून आता तुम्हाला किती पाहिजे ही वरण त्याच्याप्रमाणे हे मिक्स करायचं, पाणी वतायचं त्याप्रमाणे. पाणी टाकल्यानंतर बघा चांगलं मिक्स केलेलं आहे, तर एवढी झालेली आहे बघा अशा पद्धतीत. आता पातळ पाहिजे तर अजून पातळ करू शकता आणि तुम्हाला फिरक्यानं घोटायची असली तर फिरक्यानं पण घोटू शकता. तर हे मी गॅसवर ठेवते. आता आपण तडका देऊन घेऊया. त्यासाठी तडका पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये दोन चमचे मी तूप ठेवलेलं आहे. तर हे जरा गरम होऊन देऊया. तूप बघा चांगलं गरम झालेलं आहे. गॅस करते मी जरा बारीक. आता ह्याच्यामध्ये बघा चार ते पाच लसणाच्या पाकळ्या अशा फोडून घेतलेल्या, जरा जास्त टाकल्या तरी पण चालू शकतंय. ह्याच्यामध्ये बघा एकदम बारीक मोहरी आहे, त्यासाठी मी नंतर टाकलेली आहे. अर्धा चमचा घेतलेला आहे छोटा, अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये टाकायचे थोडीशी हिंग पावडर, थोडासा टाकूया कढीपत्ता. त्यात टाकायच्या आपल्याला ह्या सुकलेल्या लाल मिरच्या, कारण आपण अगोदर हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, ही लक्षात ठेवायचं. आणि आता ह्याला थोडंसं आपण ह्याला चांगलं भाजून घेऊया. मस्त असं भाजलं गेलेलं आहे बघा, लसूण सुद्धा आपला चांगला भाजला गेलेला आहे, जास्त जळून देऊ नका. टाकणार आहे थोडीशी कोथिंबीर, मिक्स करून घेऊया. आणि आता आपण तडका ओतून घेऊया. तर त्याच्यावर बघा ही गॅसवर मी कुकर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आणि काय करायचं माहिती आहे का, थोडीशी डाळ घ्यायची तडक्या पॅनमध्ये अशी, ती पण ह्यात ओतून द्यायची, कारण त्याला तूप होतं ना. आणि मिक्स करून आता एक चांगली उकळी आणून देऊया आपण. डाळ बघा चांगली उकळलेली आहे, अशा पद्धतीत चांगली उकळून घ्यायची. आपण तडका दिल्यावर चांगली उकळली की नाही की चवीला पण छान लागते. आता एक अशी भाताभर तुम्ही खाऊ शकता, चपातीभर, फुलक्याभर, एक नंबर लागते. करून बघा, झटपट रेसिपी दाखवलेली आहे. खूप रेसिपी मी तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने दाखवते. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.